हे बघा, अशी केली नागोबाची आणि महादेवाची पूजा. श्रावणी सोमवार आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशीचा उपवास एकाच दिवशी आला आहे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या नागपंचमी आहे ना, आमच्याकडे उद्या नागपंचमी आहे तर आदल्या दिवशी उपवास धरतात. हा भावाचा उपवास असतो. तर लाह्या करायच्यात मला. आम्ही आजच पूजा करतो नागोबाची. तर ह्या लाह्या करणार आहे मी. बघा, वाटीभर लाह्या घेतल्यात. चला तर लाह्या करायला घेऊ आपण. हा उपवास आम्ही आज सोडत नाही, नागपंचमीच्या दिवशी नैवेद्य वगैरे करून मग सोडतो. चला तर आधी लाह्या करून घेऊ आपण. इथं मी एका कढईत पाणी ठेवलं आहे बघा, त्यात ही ज्वारी घालते. थोडंसं मीठ घातलं म्हणजे जरा लाह्या चवदार लागतात. हलवून घेते चांगलं जरा. जास्त वेळ नाही ठेवायचं. हलवून घेतली चांगली. आता हे पाच मिनटं जरा ठेवून देते बाजूला. एक गोष्ट दाखवते तुम्हाला. हे बघा, हे नागोबा केलेत मी आपल्या कुंडीतल्या मातीचे. हे दोन नाग नागिन आणि त्यांची पिल्लं. पूजा केली, सॉरी अशी केलीत मी नागोबा. नंतर यांना थोडासा रंग देणार आहे मी. थोडा वेळ सुकू देते. बराच वेळ झाला बघा, पंधरा वीस मिनटं मी जरा ही ज्वारी या पाण्यात भिजू दिली. आता हे पाणी निथळून काढू आपण. ज्वारी याच्यावर जरा कॉटनच्या कापडावर थोडं चांगली कोरडी होईपर्यंत एक पंधरा वीस मिनटं राहू देते. त्यातलं पाणी सगळं शोषून घेईल ना ते कापड कॉटनचं. एक दहा मिनिटं राहू दिली. आता ही ज्वारी मी ह्या दुसऱ्या कॉटनच्या फडक्यामध्ये बांधून ठेवते. आणि चांगली एक दोन तास तरी राहू द्यायची अशी, म्हणजे मग त्याच्या लाह्या छान होतात. ह्या फडक्यामध्ये मी बांधून ठेवते अशी मस्त. एक दोन तास राहू देते अशीच.
असे घट्ट चांगले दडपून ठेवून देते, नंतर काढते मग. हे जे नागोबा केलेत ना त्यांना मी थोडासा रंग लावणार आहे, पण रंग दुसरा कोणता नाही आहे माझ्याकडे. साधे आपली ही रांगोळीचा रंग असतो ना तो मी थोडासा पाण्यात मिक्स करून लावणार आहे, कारण ही कच्ची माती कच्च्या मातीचे बनवलेले आहेत, नाही तर ते लगेच विरघळून जातील. म्हणून मी अगदी हलक्या हाताने थोडासा रंग लावणार आहे, अगदी तसाच न ठेवता. जरा थोडंसं रंगवलं तर चांगलं दिसेल. पिवळा वगैरे रंग असता तर अजून चांगलं दिसलं असतं, पण मी हा केशरी रंग आहे तो थोडासा लावणार आहे, म्हणजे जरा ते दिसायला पण चांगले दिसते. मी दरवर्षी कधीच मला आतापर्यंत आठवत नाही मी कधी नागोबा विकत आणलेले. मी असेच आपले कोंडीच्या मातीचे नागोबा बनवते आणि पूजा करते. गंमत म्हणून काय हरकत नाही, आपण विकतचे नागोबा आणतो आणि नंतर ते विसर्जन करतो. तसे मग मी हे घरातच बनवते मातीचे नागोबा, पूजा करते आणि मग ते एक तर कुंडीत ठेवून देते, नाही तर मग पाण्यात विसर्जन करते. हे बघा, अगदी साधा रंग हा मी लावणार आहे. जरा थोडा वेळ लागेल पण लावणार आहे असं. थोडंसं पाणी घालते, तोपर्यंत त्या लाह्या पण आपल्या ज्वारी भिजली आहे, लाह्या पण करायच्यात. आम्ही हा उपास आज धरलेला उपास उद्यापर्यंत तसा म्हणजे सोडत नाही उपास नागपंचमीचा. नागपंचमीच्या दिवशी सोडतो मग, आदल्या दिवशी धरलेला उपास. हे बघा, हे असं मी सगळं रंगवते, जरा वेळ लागेल थोडा. असं आपलं कसं तरी रंगवले. आता हे परत मला थोडा वेळ सुकू द्यावे लागतील, पूजेची सगळी तयारी करेपर्यंत सुकून जातील. हे आणि साधा रंग, आणि या काठीला मी आपलं चिंदी गुंडाळून असा रंग लावलाय, कारण तिथे काय ब्रश वगैरे काही वापरला नाही मी. आता हे थोडा वेळ सुकू देते, तोपर्यंत लाह्या पण करायच्यात. लाह्या करून घेऊ आपण, ज्वारी पण सुकली ती. आता हे परत पंख्याखाली उचलून नेऊन ठेवते. हे बघ, ही जी ज्वारी आपण बांधून ठेवली होती ना ते आता काढते मी आणि मग लाह्या करायला घेऊ. छान सुकली एकदम. लोखंडी कढई ठेवली बघा, जडबुडाची कढई घ्यावी, लोखंडी असली तर अजून चांगलं. चला तर आपण आता ह्या लाह्या करायला घेऊ. हे बघा, आता ह्या थोडे चार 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 दाणे टाकून बघायचे. हे तेच कापड आहे ज्यात मी ते ज्वारी बांधली होती ना ते बघा. गॅस मोठा केलेला आहे, अगदी थोड्याशा टाकून बघते आधी मी.
हे बघा, लाह्या उडायला लागल्या की गॅस बारीक करून झाकण ठेवायचं, कारण लाह्या उडतात ना. कशा उडतायत बघा मध्ये. थोड्या थोड्या करून ह्या अशा भाजून घेते मी. परत थोड्याशा ताक करायला घेते. थोडी थोडी ज्वारी टाकूनच करायला घ्यायचं. काढून घेते ह्या. हे बघ, लाह्या करून घेतल्या थोड्या थोड्या करून. आता पूजेची तयारी करायची. दाखवते लाह्यांचं काम झालं. गणपती बा सॉरी नागोबाला पण रंगवलं. आता पूजा करायची. पूजेची तयारी करून घेतली, दाखवते तुम्हाला. आणि आज श्रावणी सोमवार पहिला आणि नागपंचमीची पूजा एकत्रच आली. नागपंचमी उद्या आहे. आज नागपंचमीच्या आदल्या दिवसाचा उपवास आणि श्रावणी सोमवार एकत्रच उपवास आले. हा उपवास आम्ही सोडत नाही. तर मग आज संध्याकाळी श्रावणी सोमवार काय मला सोडता येणार नाही. पूजा करायला घेते बघा. ह्या लाह्या आहेत आपल्या. आज श्रावणी सोमवार आहे तर शिवामुठ तांदूळ व्हायचे, तर दोन वेगवेगळ्या पूजा करायला लागतील मला. तयारी करून घेतली, दाखवते तुम्हाला बघा मी काय काय घेतले. फुलं घेतलीत, ही थोडी आपली अंगणातली आहेत, थोडी विकतची आहेत. हे शमीची पानं घेतलीत, आघाडा आहे हा, हे बेलाची पानं आहेत, हे सगळं आपल्या अंगणातलंच आहे. बेलाचं झाड पण माझ्या अंगणात आहे, शमीचं आहे, आघाडा आहे. हे बघा ही फुलं घेतलीत. आता तयारी करून घेतली आधीच सगळी. आणि नागोबा तर तुम्हाला दाखवलाच आहे मी, थोडासा रंगवला आहे तो. हे बघा, इथे नागोबाची पूजा करणार आहे आणि इथे महादेवाची. मी नेहमी पिंड वाळूची करते बघा. ही वाळूची पिंड करणार आहे मी. आता पावसामुळे वाळ वाळ वाळू ओलीच आहे जरा, पण मी त्याचीच पिंड करणार आहे. दाखवते तुम्हाला मी कशी पिंड करते ते आणि नंतर पूजा करते मी. आम्ही नेहमी म्हणजे मी अशीच दरवर्षी वाळूचीच पिंड करून पूजा करते, आपली साधी भोळी पूजा. हे बघा अशी पिंड करते मी.
आणि आता मी ह्या दोन्ही पूजा करून घेणार आहे. चला तर पूजा करून घेते मी. तुम्हाला श्रावणी सोमवाराच्या आणि चतुर्थ नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. नागपंचमी उद्या आहे. चला तर पूजा करते मी. हे बघा, पूजा झाली करून. आपली साधी भोळी पूजा केली. नागोबाला माझ्या भावाचं दीर्घ आयुष्य लाभू दे अशी विनंती केली. महादेवाची पण पूजा केली साधी भोळी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझे रोजच्या रोज व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. पुन्हा एकदा श्रावणी सोमवाराच्या आणि नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.